नमस्कार, मी अश्विनी आव्हाड. मी Swamidnya-fashion design designer या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ताटावरचा रुमाल हा कसा शिवायचा. हे बघू शकता तुम्ही, इथे मी छान प्रकारे व्यवस्थित ताटावरचा रुमाल हा इथे शिवलेला आहे. हे बघा, छान असा आपण हा ता, ता, ताट झाकण्यासाठी किंवा टेबलवर, छोट्या टेबलवर वगैरे ठेवण्यासाठी पण हा आपण यूज करू शकतो. तुम्ही बघू शकता, हा खूप सोप्या पद्धतीने मी हा शिवलेला आहे. तर याची कटिंग आणि स्टिचिंग मी कशी केली ही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. अशा प्रकारे मी ते अस्तर अंथरून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्याला ह्या ताटाच्या साईजचा, ह्या साईजच्या आकाराचा आपल्याला ताटावरचा रुमाल बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता, हे ताट तर सगळ्यांकडेच असतं, एवढ्या मापाचा ताटावरचा रुमाल भरपूर होतो. तर इथे मी हे ताट असं ठेवून याच्या साईडने अंथरून घेते. हे बघा, इथे आता आपण याच्या बाजूने एक एक इंच एवढा, एक इंच जास्त असं सगळ्या साईजने आपण मार्क करून घेऊया, म्हणजे जेणेकरून अर्धा भाग, अर्धा इंचाची शिलाई ही फ्रिलमध्ये जाते, अर्धा इंचाची शिलाई आपली फिटिंगमध्ये आतमध्ये जाते. अशा प्रकारे एक एक इंचचा आपण जो सगळ्या साईडने, ते तुम्ही बघू शकता, मी प्रत्येक ठिकाणी एक एक इंचाच्या अंतरावर पुन्हा एक गोल तयार करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे याच्यापेक्षा छोटं ताट असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. फक्त आपण इथे जो एक इंच वाढवला आहे तो तुम्ही दीड इंच वाढवा, जर तुमच्याकडे याच्यापेक्षा छोटं ताट असेल तर. तर आता मी इथे हे कट करून घेते बाहेरच्या साईडने. आता हा कपडा मी जो आपण रुमाल बनवणार आहोत त्या रुमालासाठी हा वरच्या साईजने वरच्या साईडने ठेवण्यासाठी हा कपडा मी घेतलेला आहे. तेव्हा आपण त्याच कलरचं अस्तर मी कट करून इथे घेतलेलं आहे. आणि आता पण मी इथे याच्यावर ह्या साईजने ह्या साईजने हा पण कपडा मी कट करते. आता इथे मी दोन भाग कट करून घेतलेले आहेत, हा अस्तरचा भाग आणि हा आपल्या जो रुमालावर जो वरच्या साईडने असेल तो हा भाग आणि हा कपडा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, मी इथे हा जो काठ घेतलेला आहे तो काठ, त्या काठाची अशी चून बनवून आपल्याला ह्या साईजने साईड साईडने साईड साईडने अशी पूर्ण गोल आकारे ह्या साईजने लावायची आहे. जर तुम्हाला समजा वेल्वेटच्या कपड्याचा जरी बनवायचा असेल तरी तुम्ही हा ताटावरचा रुमाल वेल्वेटच्या कपड्याचा सुद्धा बनवू शकता. आता मी इथे ह्या साईजने पूर्ण गोल आकारात याची पूर्ण अशी चून घेऊन ही चून मी तीन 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 इंचाची ही पट्टी काढलेली आहे. तीन इंचाची तुम्हाला जर कमी घ्यायची असेल तर तुम्ही दोन किंवा अडीच इंचाची पण पट्टी घेऊ शकता. ही मी तीन इंचाची पट्टी घेतलेली आहे. आता ही एक साईड आपल्याला अशी फोल्ड करून घेऊन मग मी इथे ह्या पूर्ण साईजने सा साईडने ह्याची फ्रिल करून लावणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या बाजूने झालर टाईपमध्ये पूर्ण हा काठ साईडने लावून घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, छान असा आपला हा भाग पण रेडी झालेला आहे. आणि आता आपल्याला याच्या सा खालच्या बाजूने आपल्याला अस्तर लावायचा आहे. तर ह्या जी मी झालर बनवलेली आहे ती झालर अशी पूर्ण आतमध्ये घ्यायची, पूर्ण आतमध्ये अशी घेऊन आपण जिथे ही शिलाई मारलेली आहे, हे बघा तुम्ही बघू शकता, तिथे ही शिलाई मारलेली आहे, त्याच्यावरच आपण हे अस्तर असं पुढच्या बाजूने ठेवायचं हे अस्तर. आणि जिथे आपण ही झालर ला झालर आणि खालचा कपडा जिथे आपण शिलाई मारलेली आहे त्यापासूनच इथे हे शिलाई अशी गोल प्रकारे आपण इथे मारून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण ही जी झालर आहे ती आतल्या साईडने टाकून त्याच्यावर ह्या गोलाकार पद्धतीने शिलाई आपण याच्यावर घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण साईडने मी गोल शिलाई मारलेली आहे. फक्त थोडीशी जागा आपल्याला मोकळी ठेवायची, जेणेकरून आपण आतला जो कपडा आहे तो आपण बाहेर काढू शकतो. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता हा व्यवस्थित पूर्ण अस्तर आपला व्यवस्थित लागलेला आहे. आणि इथे आपण जी ओपन साईड ठेवली होती त्या साईडने आपण असं थोडंसं फोल्ड करून ह्या चुन्यांवर इथे शिलाई मारून घ्यायची. आणि इथे मी आता इथे गोल लेस लावून घेणार आहे. तुम्हाला जर फ्रिलची लेस आवडत असेल तर तुम्ही फ्रिल फ्रिलची पण लावू शकता. जर सिंपल लावायची असेल तर सिंपल पण लावू शकता.
तुम्हाला जर आवडत असेल तर इथे तुम्ही फ्रिलची पण लेस लावू शकता, पण मी ही लेस लावणार आहे. बघू शकता, ह्या कडेकडेने आपल्याला ही लेस अशी व्यवस्थित प्रकारे लावायची आहे. फक्त लेस लावण्याच्या अगोदर तुम्ही आपली जी वरची दाब शिलाई असते ती दाब शिलाई पहिली मारून घ्यायची. दाब शिलाई मारल्याच्या नंतरच आपल्याला ही लेस याच्यावर लावायची आहे. हे बघा, इथे मी अशा प्रकारे दाब शिलाई देऊन आता व्यवस्थित कडेकडेने लेस लावून घेते. मी लेस लावून घेते तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब पण करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, अशा प्रकारे आपला ताटावरचा रुमाल इथे शिवून पूर्णपणे रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता, इथे मी दापटीप देऊन छान अशी लेस लावलेली आहे. कोणत्याही प्रकारचा धागा किंवा शिलाई इथे कोणत्याच साईडने दिसत नाही. फिनिशिंग वगैरे सगळी व्यवस्थित आलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, हा आपल्याला ताटावर वगैरे ठेवायला सुद्धा छान आहे किंवा आपण टेबलवर वगैरे सुद्धा हा ठेवू शकतो. कसा वाटला हा ताटावरचा रुमाल तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.